हसून हसून रडायचे की रडून रडून हसायचे हे तुमचं तुम्हीच ठरवा. माने म्हणजे मराठा का? मित्राच्या गावच्या जत्रेसाठी त्याच्याबरोबर त्याच्या गावाकडे गेलो होतो. जत्रा झाल्यावर दोन दिवस थांबलो. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघांनी त्याच्या शेतावर चक्कर टाकली. साठी पार केलेला म्हातारा पलीकडच्या उसाच्या बांधावर ऊन खात थांबलेला. मित्राकडे पाहुणे कोण कुठले चौकशी झाली. पत्रकार होतो, पुस्तकं लिहितो वगैरे सांगितल्यावर त्याला माझ्याबद्दल आदर वाटला असावा. मला साहेब म्हणू लागला. कोरोना, भाजीपाला, महागाई, गुऱ्हाळाच्या आणि इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर लांबवर पाहत त्यानं प्रश्न विचारलाच. जातीचा प्रश्न म्हणजे आपला जिव्हाळ्याचा प्रश्न.
माने म्हणजे मराठाच नव? विचारले. तसा मी हसत हसत म्हणालो, नाय मराठा नाय आम्ही.
तशा त्याच्या पांढऱ्या भुवया आकड्यात फिरल्या. म्हणाला, मग काय खालचे आहेत का तुम्ही? गालातल्या गालात हसत म्हणालो, हा, खालचे म्हणजे वडील वडार अन आई मराठ्याची. तशी त्यांनी टोपी नीट केली आणि विचार करत म्हणाला,
म्हणजे तुम्ही वडाराचेच झाले की, पण दिसायला तर भामणासारखे दिसता. मी मान डुलवत म्हणालो.
हा, माझी आजी बामणाची होती. तसा तो म्हातारा दोन सेकंदासाठी फ्रीज झाला. त्यानं तोंडात बोट घालत तंबाखूची गुळी बाहेर काढून फेकली अन म्हणाला, आजी बामणाची, बाप वडाराचा अन आई मराठ्याची, असं कसं?
तसं मी म्हणालो.
आजोबांनी पळवून नेऊन आजीशी लग्न केलं होतं. तशी डोक्यावरची सरकलेली टोपी नीट करत तो म्हणाला, मग आजोबा वडार होते का मराठा?
मी म्हणालो.
नाय नाय, आजोबा तर रामोशी होते, दरोडे टाकायचे.
तसा वैतागत तो म्हणाला.
अरे बाबा, तुझे आजोबा जर रामोशी होते तर तुझे वडील वडार कसे झाले?
मी म्हणालो.
अहो, आजोबा म्हणजे आईचे वडील रामोशी होते, माझ्या वडिलांचे वडील तर लव्हार होते. तसा त्याचा पारा सटकला. वैतागत म्हणाला, अरे गैबाण्या, तुझा आजोबा लव्हार होता तर तुझा बाप वडार कसा झाला?
हसू लपवत म्हणालो.
अहो म्हणजे आजोबांनी दोन लग्न केलती. त्यांची एक बायको माळ्याची आणि दुसरी बायको वडारची होती. माझे वडील वडारच्या बाईच्या पोटी जन्माला आलते ना. तसा डोकं खाजवत तो म्हणाला, आय घातली, कसला गुतुडा करून ठेवलाय र. पण मला एक सांग, तुझ्या आईची आई बामण आणि तिचा बाप रामोशी होता तर तुझी आई मराठ्याची कशी झाली?
मी म्हणालो.
माझ्या आजीला लेकरू होत नव्हतं म्हणून आईला मराठ्याच्या घरातून दत्तक घेतलं होतं. म्हाताऱ्याने कसं कोण जाणे शांतपणे ऐकलं अन म्हणाला, का त्या मराठ्यांनी दत्तक कसकाय दिलं पोरीला?
तसं मी दीर्घ उसासा घेत म्हणालो.
आव माझ्या आईची खरी आई धनगराची होती. तसं ते म्हातारं रागानं पाहत खेकसलं.
अय निघ हेतून भाडकाव, डोक्याची पार आयमाय करून टाकली येड्यानी. कशाचा कशाला मेळ लागाना. कुणाच्या घरात कोण गेलंय अन कोण कोणाचा बायला अन कोण कोणाची बायली काय बी समजना.
हसलात की रडलात का हसून हसून रडलात? संकल्पना नाही, संकल्प करा. जातीविरहित भारतीय समाज निर्मिती हीच काळाची गरज. जातीपाती विसरून जाऊ, भारतीय म्हणून एक होऊ. आज देशाला कॅशलेस बरोबरच कास्टलेस इंडियाची गरज आहे.